Kark rashi 10 ते 16 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. कर्क राशी, नोव्हेंबरचा दुसरा आठवडा हा तुमच्यासाठी खास असू शकतो. या आठवड्याच्या सुरुवातीला बुध वक्री असेल. या व्यतिरिक्त 11 तारखेला गुरु देखील कर्क राशीत वक्री असेल. 16 नोव्हेंबर रोजी सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करेल, जिथे मंगळ आणि बुध आधीच उपस्थित असतील, ज्यामुळे मंगळ आदित्य आणि बुधादित्य राजयोगासह त्रिग्रही योग निर्माण होईल. अशा स्थितीत जाणून घेऊया की कर्क राशीसाठी हा आठवडा कसा असेल. कर्क राशी, या आठवड्यात तुमची संवेदनशीलता तुम्हाला मार्गदर्शन करत आहे, त्यावर विश्वास ठेवा. इतरांच्या भावनांवर ताबा घेण्याऐवजी स्वतःच्या सीमा निश्चित करा. जुनी आठवण किंवा भावना सोडवण्यासाठी एक विधी करा. दिवा लावा आणि कृतज्ञतेने ती सोडा. कामाच्या ठिकाणी रचना करा. एक तास अखंड वेळ बाजूला ठेवा. स्वतःवर टीका कमी करा. यामुळे आर्थिक निर्णय देखील सुधारतील. विश्वास वाढवण्यासाठी नातेसंबंधांमधील लहान व्यावहारिक गरजा स्पष्ट करा. आंघोळ, फिरायला जाणे किंवा चहा यासारख्या पाण्याच्या क्रियाकलापांमुळे तुम्हाला पुनरुज्जीवित केले जाईल. कर्क राशीच्या जीवनात या आठवड्यात काही चांगले बदल घडून येतील. तुमचे मन थोडं संवेदनशील आणि भावनिक होईल. यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. या आठवड्यात तुमच्या कामातील आत्मविश्वास वाढेल. कामाच्या ठिकाणी वाद टाळावेत. कार्यक्षेत्रात महत्त्वाचे निर्णय घ्याल. नोकरीत वरिष्ठ तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या देतील, त्यामुळे जोखीम घेण्याची क्षमता निर्माण होईल. तसेच व्यावसायिकांना आठवडा चांगला जाईल. तुमचे जुने व्यवहार पूर्ण करण्यासाठी आठवडा शुभ राहील. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. भागीदारीत कामावर लक्ष केंद्रित करा. कर्क राशीची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्हाला धनलाभाचे योग निर्माण होतील. गुंतवणुकीसाठी काही चांगले पर्याय दिसू शकतात, पण अनपेक्षित खर्च संभवतात. त्यामुळे पैशांचा वापर नियोजनपूर्वक करा, अन्यथा धन टिकणार नाही. कर्क राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तुम्हाला मानसिक अस्वस्थता व थकवा जाणवू शकतो, त्यामुळे आहारावर नियंत्रण ठेवा. तुम्ही झोपेची अनियमितता टाळा. हलके व्यायाम करा. तसेच ध्यान व प्राणायाम केल्यास मन शांत राहील. तुम्हाला विश्रांतीची गरज भासेल. कर्क राशीच्या कुटुंबातील वातावरण भावनिक असेल. तुम्ही कुटुंबासोबत वेळ घालवा. घरात काही नव्या वस्तू खरेदी कराल. आईवडिलांची आरोग्याची काळजी घ्या. घरात सकारात्मक वातावरण ठेवण्यासाठी धार्मिक कार्य करा. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना चांगली प्रगती करता येईल. स्पर्धा परीक्षेत गुरुजनांचा सल्ला उपयोगी ठरेल. तुम्ही मन विचलित होऊ देऊ नका. मन एकाग्र ठेवा. नवीन माहितीकडे दुर्लक्ष करू नका. वैद्यकीय क्षेत्रात विद्यार्थ्यांना विशेष प्रगती करता येईल. कर्क राशीच्या प्रेमजीवनात संवेदनशील काळ असेल. जोडीदाराशी प्रेमळ संवाद ठेवा. नात्यात दुरावा येऊ देऊ नका. तसेच कर्क राशीच्या वैवाहिक जीवनात एकमेकांच्या मताचा आदर करा. यामुळे नात्यात शांतता टिकून राहील. कर्क राशी, आठवड्याच्या सुरुवातीला सुंदर आणि राजसी सिंह राशीचा चंद्र हा काळ असू शकतो, जेव्हा तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल खूप जागरूक असाल.
कर्क राशी, वाईट सवयी बदलण्यावर लक्ष केंद्रित करताना तुमच्या मनात उधळपट्टी किंवा बेजबाबदार खर्च असेल. कन्या राशीच्या ऊर्जेच्या आठवड्याच्या मध्यात तुमच्याशी अनेक अनुकूल संबंध निर्माण होऊ शकतात आणि तुमचा संवाद वाढविण्यास मदत होऊ शकते. या ऋषिकृतीमुळे तुम्हाला अधिक बोलके राहण्यास आणि स्वतःला चांगल्या प्रकारे व्यक्त करण्यास मदत होत आहे. या आठवड्यात नवीन प्रकल्प सुरू करणे खूप आकर्षक असेल, परंतु बुधग्रहाच्या मागे जाण्यास सुरुवात झाली आहे, म्हणून नियोजन प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा एक चांगला काळ आहे. तुमच्या प्रकल्पात गुंतवणूक सुरू करण्यापूर्वी तुमचा मसुदा तयार करा. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा तुमच्यासाठी उत्तम राहील, परंतु तुमच्या बोलण्यावर संयम ठेवा, अन्यथा प्रगतीपथावर असलेले काम बिघडू शकते. या आठवड्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे, जे भविष्यात तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. कर्क राशी, आत जाण्यासाठी वेळ काढा. या वर्षाच्या सुरुवातीला गुरुने तुमच्या राशीत प्रवेश केला आणि तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा काळ सुरू झाला. गुरु हा भाग्य आणि विपुलतेचा ग्रह आहे. कर्क राशीत तो वैयक्तिक वाढ, विस्तार आणि तुमच्या प्रामाणिक स्वतःवर विश्वास ठेवण्याचे प्रतिनिधित्व करतो. मंगळवार 11 नोव्हेंबर रोजी गुरुग्रह वक्री होत असताना तुमच्या जीवनात कोणतेही मोठे बदल करण्याऐवजी तुम्हाला तुमच्या अंतर्मनावर चिंतन करण्यास सांगितले जाईल. तुम्ही स्वतःला जगासमोर कसे सादर करता आणि कोणत्या संधी तुम्हाला स्वतः देऊ करता यावर लक्ष केंद्रित करण्याची ही वेळ आहे. गुरुग्रह त्याच्या प्रतिगामी काळात जितका भाग्यवान असतो तितकाच तो थेट असतानाही आणतो. म्हणून हा तुमच्या आयुष्याबद्दल निष्क्रिय राहण्याचा काळ नाही. त्याऐवजी तुम्ही तुमच्या अंतर्मनात रमले पाहिजे. तुम्ही स्वतःला कसे मागे ठेवत होता किंवा स्वतःला कमी लेखत होता याचा शोध घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही खरोखरच ज्या व्यक्तीमध्ये असायला हवे होते त्या व्यक्तीमध्ये वाढू शकाल. कर्क राशी, हा आठवडा भावनांनी भरलेला असेल. जर तुम्ही तुमच्या जोडीदारापासून दूर असाल तर भेटण्याची संधी निर्माण होऊ शकते. तुमचे प्रेमसंबंध अधिक उबदार आणि स्थिर होतील. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीबद्दल अत्यंत संवेदनशील असाल आणि त्यांच्या प्रत्येक भावना अनुभवाल. विवाहित लोकांसाठी हा तुमच्या नात्याला मजबूत करण्याचा काळ आहे. कौटुंबिक पाठिंबा तुमच्या नात्यातील गोडवा देखील वाढवेल. अविवाहित लोकांना एखाद्या खास व्यक्तीला भेटण्याची संधी मिळू शकते, जी त्यांच्या हृदयाला स्पर्श करेल. जुने गैरसमज संपतील आणि नाते अधिक घट्ट होईल. या आठवड्यात प्रेमात जवळीक आणि जवळीक वाढेल. नात्यात एक नवीन सुरुवात शक्य आहे. या आठवड्यात कर्क राशीतील चंद्राच्या मार्गदर्शनाखाली भावनिक शोधाचे एक छोटेसे भांडार उलगडते. तुमची अंतर्ज्ञान नवीन उंचीवर पोहोचते. तुमच्या इच्छांमध्ये खोलवर अंतर्दृष्टी येते. आठवड्याच्या मध्यात जेव्हा चंद्र नेपच्यूनशी जुळतो तेव्हा सर्जनशील प्रयत्नांना भरभराट होऊ देते. कलात्मक प्रयत्नांना अनुनाद मिळेल. वृश्चिक राशीतील सूर्याची उपस्थिती परिवर्तनात्मक अनुभव वाढवते, ज्यामुळे तुम्हाला हृदयातील बाबींमध्ये खोलवर जाण्यास उद्युक्त करते. 12 नोव्हेंबरला नातेसंबंधांमध्ये खोलवर जाण्याची शक्यता असते, जरी ते कमकुवतपणा अधोरेखित करू शकतात. संयम आणि सहानुभूती आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या आवेगपूर्ण निर्णय टाळा. विवेकी नियोजन वाढीस चालना देईल. करिअरच्या बाबतीत सहयोगी प्रयत्नांद्वारे संधी समोर येतात.
विशेषतः 14 नोव्हेंबरच्या आसपास. सहकाऱ्यांशी संवाद साधल्याने आश्चर्यकारक फायदे मिळू शकतात. मंगळ तुमच्या शारीरिक हालचालींच्या इच्छेला गती देत असल्याने आरोग्याला प्राधान्य मिळते. या चैतन्यशीलतेला कल्याणाचे पोषण करणाऱ्या व्यवस्थांमध्ये वाहून घ्या. शेवटी आठवड्याच्या अखेरीस एकांतात चिंतन स्पष्टता आणते. Kark rashi आत्मनिरीक्षण आणि सर्जनशीलतेच्या या काळात प्रवेश करा. पुनरुज्जीवित वैयक्तिक सत्य शोधण्यासाठी भावनिक परिदृश्यांमध्ये नेगेटिव्ह करा. Kark rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक 2 असेल आणि भाग्यवान रंग हा चंद्र चांदी असेल. या आठवड्याचा संदेश आहे की भावनांना तुमचा स्वामी बनवू द्या, तुमचे बंधन नाही. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.